नमोबुद्धाय, जय भीम. मी Nagvanshiy Nandkumar Kasare आपणाला कोंडविटे बुद्ध लेण्यांची थोडी दुसरी थोडी माहिती देऊ शकतो. हे आपण पाहिलं असेल की हे संतागार आहे. त्यावेळची कोंडिविटे बुद्ध लेणी ही मुंबईतली पहिली युनिव्हर्सिटी होती. याच्यानंतर कान्हेरी बुद्ध लेणी झाली. हे आतमध्ये दीक्षाविधीचं आहे. आतमध्ये जे अर्थ भिक्षू होते, शिक्षक भिक्षू होते, आचार्य भिक्षू, त्यांच्यासाठी आतमध्ये कक्ष आहेत, लेणी आहेत, ध्यानधारणा आहेत. आणि ते आपण जेव्हा पोंडी त्यावेळी म्हणतात, पोंडी पाणी, पोंडी पाली भाषा आहे, म्हणजे पाण्याची टाकी, भूमिगत टाकी तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये ते पावसाळ्याचं पाणी जमवून हेच पाणी भिक्षूसाठी चार महिने वापरत जाते. चार महिने नाही, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस. आणि इथून आपण पाहिलं असेल हे सहा सहा फुटाचा नागाचं शिल्प दिसतं कोरीवपणे. हे Nagvanshiy जे म्हणतात त्याचे प्रतीक होतं. नाग हे शौर्याचं प्रतीक होतं. याच्यामागे कुठची अंधश्रद्धा नव्हती होती. नाग हा जसा डंख करतो तलवारीप्रमाणे, एकाच झटक्यात माणसाला मृत्यू देतो, त्याची सळसळणारी जीभ, त्याचं लखलखीत रूप हे त्यावेळच्या नागराजांना ते रूप भावलं. त्यामुळे त्यांनी त्याला शौर्याचा प्रतीक मानवण्यात दिली आणि ते नाग सर्पाला आपल्या मस्तकी धारण पण करू लागले अभिमानाने. तर हे त्याचं प्रतीक आहे. हे संपूर्ण भारतामध्ये एकच आहे. आणि इथे एक प्रकारची तीन नागशिल्प आहेत जे Nagvanshiy राजाचे आहे. आणि कालांतराने याच्याच नंतर नागपंचमीची प्रथा रूढ झाली, जो ज्याचा आता सध्या काय संबंध. आणि इथं जर आपण पाहिलं असेल हे धम्मचक्र दिसतं. हेही भारतामधलं एकमेव धम्मचक्र आहे. हे कुठच्याही लेण्यामध्ये कुठेही आढळत नाही आहे. हे फक्त को कोंडिटे बुद्ध लेण्याच आढळतं. हे दोनशे फूट उंचावर आहे. हे पूर्णतः गोल होतं. त्याच्यानंतर याचं आता झिजलेलं आणि वर त्याचं चक्र आहे. हे धम्मचक्र एक त्याचं प्रतीक म्हणून आहे. अशा प्रकारचं धम्मचक्र आहे. आणि कोंडिट्या बुद्ध लेण्याला आपण जर कोंडीदास बरं जण कोंडिटे गावा नाव कसं पडतं, तर भगवान बुद्धांचे जे पंच भिक्खू होते त्याच्यापैकी एक अरब भिक्खू होते कौंडिन्य, त्यांचे वंशज माधव कुंडीन चौथ्या शतकात त्यांचं वंशज इथं राज्य सुरू झालं. त्यामुळे त्यांना जेव्हा इतिहास ज्ञात झाला म्हणून त्यांनी या मूळ लेण्याचं नाव कौंडिन्य ठेवलं. आणि आता जे कोंडिविटा आहे त्याचा अपभ्रंश आहे कोंडिविटा, मूळ नाव याचं कौंडिन्य आहे. याच प्रकारे कर्जतमध्ये जे कोंडाणे लेणी आहे त्याचंही मूळ नाव कौंडिन्यच होतं. तर अशा प्रकारे ही लेणी आहे त्यांनी दोनशे वीस फूट उंचावर वेरावली टेकडीवर आहेत. ही प फ्रंट साईडला पंधरा लेणी आहेत. मागच्या बाजूला जी मूळची चार लेणी जी नंदन रागराजांनी इसवी सन पुढच्या शतकात बांधली. नंतर ही दुसरे शतक ते सहाव्या शतकामध्ये चौदा लेणी बांधलेत. आणि फक्त मध्यभागी चैत्यगृह आहे. बा उर्वरित ठिकाणी भिक्षूंचे कक्ष आहेत, विहार आहेत, ध्यान धरण्याचे आहेत, वेगळ्या प्रकारचे आहेत.
वर माथ्यावर एक विटांचा स्तूप आहे, त्याचा परीघ वीस फूट आहे. अशा प्रकारे कोंडिविटे बुद्ध लेणी मी आपणाला आमन विनंती करतो, आपण जसं जमेल तसं हे तीनशे पासष्ट दिवस सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत खुले असते. सर्वांसाठी इथं तिकीट नाही आहे, फक्त आपल्याला गाडी भाड्याचा खर्च आहे. इथं चांगली हिरवळ पुरातत्व खात्याने बसण्याची चांगली सोय केली आहे आणि तीनशे पासष्ट हवामान पण चांगलं असतं. क कधी इथं उन्हाळा हिवाळा असं काही नाही आहे. पावसाळ्याच्या आत आपण पाहिलं येत असतात. तर आपण या आवर्जून सगळ्यांनी लेणी बघा आणि त्याप्रकारे आपल्या बुद्ध लेणीचा प्रचार करा. मी माझे आदरणीय मित्र ढवळे, बौद्धाचार्य ढवळे साहेब यांचा ऋणी आहे की त्यांनी मला इथे संधी दिली. हे यूट्यूबवर ते म्हणे टाकणार आहे. तरी बो बुद्ध कोंडिविटा बुद्ध लेण्यांचं जे आपण प्रचार प्रसार करतो, आपणही जसं जमेल तसं त्यांच्याप्रमाणे करा अशी मी सर्वांना करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो. नमो बुद्धाय, जय भीम. Thank you, धन्यवाद.
ओके, हे महत्वाचं आहे.
शॉर्ट आणि स्वीट ठीक आहे ना, जास्त नाही ना लोकांना.
हां, तेच.